नमस्कार, मी शशिकांत राजे शिर्के, समर्थ रामदास स्वामी माध्यमिक विद्यालय हिरडोशी भोर इथून आलेलो आहे. आणि आज आपल्याला जो घटक घ्यायचा आहे तर आधुनिक काळातील इतिहासाची साधनं या भागामध्ये आपण या विषयी आपण माहिती घेणार आहोत. इतिहासाची जी साधनं आहेत, हा जो घटक आहे तो आधुनिक काळाशी संदर्भ संदर्भामध्ये आहे. एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीमध्ये इतिहासामध्ये काय बदल घडला, त्याच्या साधनांमध्ये काय बदल घडला, इतिहासाच्या अभ्यासनाच्या पद्धतीमध्ये किंवा साधनांमध्ये काय बदल घडले या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. ही माहिती आपण पीपीटीच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपण पीपीटी पाहूया. आधुनिक काळातील इतिहासाची साधने हा घटक पाहत असताना आपल्याला साधन या शब्दाचा अर्थ सुद्धा माहीत असणं काळाची गरज आहे.
कुठलीही वस्तू ही साधन होऊ शकत नाही, तर साधन म्हणजे त्याचा वापर कशा पद्धतीने दर्जात्मक आपण करतो यावर त्या वस्तूचं महत्त्व हे आपल्याला समजत असतं. मग इतिहास अभ्यास करत असताना ज्या घटकांचा समावेश आपल्या अभ्यासामध्ये होतो त्याला आपण साधनं म्हणत असतो. आतापर्यंत आपण प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन अशा पद्धतीचा इतिहासाचा अभ्यास केलेला आहे. परंतु यावर्षी आपण स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीत भारताचा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे. आधुनिक काळामध्ये इतिहासाची जी साधनं आहेत ती प्राचीन मध्ययुगीन काळापेक्षा वेगळी आहेत. प्राचीन काळामध्ये जर आपण अभ्यासायचं म्हटलं तर तो काळ जो होता त्यामध्ये शिलालेख, ताम्रपट, नाणी आणि त्या काळामध्ये असणारे किल्ले, गडी, वीरगळ या साधनांचा आपण विचार करत होतो. या काळातील साधने ही वेगळी होती. इतिहासाच्या साधनांचे आपल्याला चार प्रकारामध्ये वर्गीकरण करता येते. लिखित साधने, भौतिक साधने, मौखिक साधने आणि दृकश्राव्य साधने. यामध्ये आपण पहिलं म्हटलं की लिखित साधने. लिहिण्याच्या माध्यमातून जी साधनं आपल्याला एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीमध्ये उपलब्ध आहेत, जे पुरावे शास्त्रशुद्ध पद्धतीने उपलब्ध आहेत, त्याला आपण लिखित साधने असं म्हणू शकतो. भौतिक साधनांमध्ये ज्या वस्तू आपण डोळ्याने पाहू शकतो, दिसू शकतात आपल्याला, की ज्याचा पुरावा शास्त्रशुद्ध पद्धतीने इतिहासाच्या अभ्यासासाठी आपण करू शकतो, याला आपण भौतिक साधने म्हणू शकतो. मौखिक साधनांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपण संदर्भ घेऊ शकतो. दृकश्राव्य साधनांमध्ये दिसणं म्हणजे पाहणं आणि ऐकणं या दोन्ही गोष्टींच्या माध्यमातून जे पुरावे आपल्याकडे उपलब्ध होतात याला दृकश्राव्य साधने असं म्हणू शकतो. या चारही साधनांच्या आधारे आपल्याला इतिहासाचा अभ्यास करता येतो, आपल्याला इतिहास अभ्यासता येतो. आधुनिक काळामध्ये जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर याचे काही भाग आपण करू शकतो, आपल्याला समजण्यासाठी याचे टप्पे करू शकतो, याची व्याप्ती आपण आपल्याला हवी तशी वाढवू शकतो. सुरुवातीला प्रादेशिक पातळीवरती आपण त्याचा अभ्यास करू शकतो. आपण ज्या भागामध्ये राहतो, ज्या भौगोलिक प्रदेशामध्ये राहतो, त्या प्रदेशाच्या संदर्भामध्ये आपण इतिहास आणि भूगोल यांचा कसा संदर्भ आहे याच्याविषयी आपण अभ्यास करू शकतो. जर याची कक्षा आपण वाढवली, राज्यस्तरापर्यंत नेली, म्हणजे जसं की आपण राज महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो, वेगवेगळे आपले विद्यार्थी वेगवेगळ्या राज्यात राहतात, देशातील वेगवेगळ्या राज्याचा किंवा केंद्रशासित प्रदेशांचा विचार होतो. तर राज्य पातळी हा एक आपली अभ्यासाची कक्षा होऊ शकते. त्याच पद्धतीने जर अशी आपण कक्षा वाढवली तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय साधनांच्या मदतीने आपण इतिहासाची दखल घेऊ शकतो. या सर्व साधनांच्या मदतीने आपण इतिहासाचे लेखन करू शकतो, इतिहासाचा अभ्यास हा आपण करू शकतो. वेगवेगळ्या माध्यमांचा विचार करत असताना, अभ्यास करत असताना आपण वृत्तपत्रे हा घटक सुद्धा याच्यामध्ये अभ्यास करू शकतो. अभ्यास करत असताना कालखंड हा अत्यंत महत्त्वाचा आहे. वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा स्तंभ, आधारस्तंभ आहे असं म्हटलं जातं. देशाने जे उदारीकरणाचा स्वीकार केलेला आहे त्याचा याच्यावरती परिणाम होत असतो. आंतरजालाचा जो स्वतंत्र प्रसार आपल्या संपूर्ण जगामध्ये होतोय याचाही परिणाम आपल्या इतिहासाच्या अभ्यासावरती होत असतो. याच काळामध्ये काही वृत्तपत्र छापील प्रसार माध्यमांना सुद्धा आपण महत्त्व देऊ शकतो. वृत्तपत्र काही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घटनांवर आणि राजकारणावरती प्रकाश टाकत असतात, म्हणजे माहिती आपल्याला पुरवत असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण इतिहासाचा अभ्यास करत असतो. या वृत्तपत्रांचा जर विचार आपण केला तर त्या माध्यमातून आपण कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही घडामोडी घडतात या घडामोडींचा सुद्धा अभ्यास आपण इतिहासाच्या अनुषंगाने, इतिहासाच्या अंगाने आपण करू शकतो. याची चर्चा आपल्याला उपयोगी पडू शकते. काही वृत्तपत्र जी असतात ती वर्षाच्या शेवटी वर्षभरामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या असतात त्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेत असतात, काही पुरवण्या काढत असतात. त्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये ज्या काही प्रमुख घटना घडलेल्या आहेत त्या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला समजण्यासाठी मदत होत असते. हा सर्व भाग जो आहे हा लिखित पुरावा म्हणून इतिहासामध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतो. सरकारी काही गॅजेट्स असतात, त्याला आपण राजपत्र असं म्हणतो. सरकारी नोकरी असेल, पासपोर्ट सारखं महत्वाचं कागदपत्र असेल, दस्ताऐवज आहे, अन्य कामांसाठी आपल्याला नावामध्ये काही बदल करायचा असेल तर त्यासाठी गॅझेट करणं आवश्यक असतं, नोंदणी करणं महत्वाचं असतं. मग ही कुठं करू शकतो आपण? तर शासकीय मुद्रणालयाच्या कार्यालयामध्ये लिखित स्वरूपामध्ये आपण अर्ज करून हा बदल करून घेऊ शकतो. जाहिरात दिल्यानंतर किंवा आपण जे अर्ज केलेले आहे ते प्रकाशित होण्यासाठी जो कालावधी आहे तो साधारण वीस ते तीस दिवसाचा कालावधी यासाठी लागतो. गॅझेटमध्ये नाव नोंदणीची सुविधा आपल्याला ऑनलाईन सुद्धा शासनाने करून दिलेली आहे.
किंवा एखाद्या कुटुंबामध्ये किंवा प्रत्येक कुटुंबामध्ये मुलीचं लग्न झाल्यानंतर माहेरचं नाव वेगळं आणि सासरचं नाव वेगळं, तर अशा वेळेला सुद्धा संभ्रम निर्माण होतो. मग मुलींना लग्नानंतर नावामध्ये बदल करण्यासाठी सुद्धा सरकारी गॅझेट हा घटक किंवा हे दस्तावेज हे आपल्याला महत्वाचं ठरतं. एखाद्या मुलाच्या किंवा व्यक्तीच्या नावामध्ये, आडनावामध्ये, स्पेलिंगमध्ये किंवा अक्षरांमध्ये जर काही बदल करायचा असेल तर तरी सुद्धा आपल्याला सरकारी गॅझेट ते आपल्याला करावं लागतं. याच पद्धतीने आपण कोश वाङ्मयाचा जर विचार केला, माहिती घेतली तर याचा सुद्धा अभ्यास आपल्याला इतिहासाच्या अनुषंगाने करता येतो. वेगवेगळे काही शब्द येतात, नवीन शब्द येतात, शब्दांची माहिती किंवा विविध माहिती संग्रहित केलेले जे शब्द असतात त्या पद्धतीने आपण शब्दांचा वेगळ्या पद्धतीने विचार करून, संग्रह करून अभ्यास करू शकतो. अर्थात संग्रह करणे म्हणजे कोश. मग तो शब्दांचा संग्रह असेल, वाक्यांचा संग्रह असेल, वेगवेगळ्या अर्थाने येणाऱ्या शब्दांचा संग्रह असेल, इतिहासामध्ये असणाऱ्या शब्दांचा नव्याने आपण कसा विचार करू शकतो, त्याच्या पाठीमागे असणाऱ्या घटनांचा कसा विचार करू शकतो, याच्या संदर्भामध्ये जी माहिती आपल्याकडे उपलब्ध होऊ शकते ती या शब्दांच्या संग्रहामधून होऊ शकते. कोश वाङ्मय हे इतिहासाच्या अभ्यासाचं एक महत्वाचं साधन आहे. या विषयाच्या संदर्भामध्ये आवश्यक असणारं स्थळ, विश्वकोश, ज्या काही संज्ञा आहेत त्या संज्ञांचा कोश या अभ्यासामध्ये आपल्याला मदत करू शकतो. भारतीय संस्कृती कोश असं वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो. अभिलेखागार हा सुद्धा एक प्रकारचा आपला अभ्यासाचा भाग आहे. राष्ट्रीय पद्धतीने याच्याकडे आपण पाहू शकतो. वेगवेगळे घटक जसे की दस्तावेज जे आहेत ते पाहू शकतो. कार्यालयांमध्ये दस्तावेज हे सुखरूपपणे ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली असते. जे पत्रव्यवहार झालेले असतात, जागतिकीकरणाच्या पूर्वी नातेवाईक आपल्या मित्रपरिवारांना संपर्क करण्यासाठी पत्रव्यवहार मोठ्या प्रमाणावरती करत होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये पत्रव्यवहाराचं प्रमाण हे अतिशय कमी झालेलं आहे. पत्रव्यवहारातून आपल्याला इतिहासासंबंधी माहिती मिळू शकते. सर्वसाधारण लोकांना निरोप पोहोचविण्याचा हा एक मोठा पर्याय त्या काळामध्ये उपलब्ध होता. त्यामुळे पत्रव्यवहाराला अतिशय महत्त्व या ठिकाणी आहे. इतिहास कर इतिहासाचा अभ्यास करत असताना जे दस्तऐवज आपण म्हणतो ते या वेगवेगळ्या काळातील आपण अभ्यास करू शकतो. अर्थात आपल्याला एकोणीसशे साठ ते दोन हजार या काळामध्ये मध्ये ज्या काही दस्तावेज उपलब्ध आहेत त्या अनुषंगाने फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे. ग्रंथ हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की ज्याच्या माध्यमातून आपण इतिहास इतिहासाचा अभ्यास करू शकतो.
परंतु हे जे ग्रंथ आहेत हे ग्रंथ कागदावरती किंवा छापलेल्या सुट्ट्या किंवा बांधलेल्या पुष्ट्यांचा समूह म्हणून सुद्धा आपण याच्याकडे पाहू शकतो. ग्रंथांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे शिळा ग्रंथ आहे, कागदावरील ग्रंथ आहेत, संगणकावरील ग्रंथ आहेत, पापायरसवरील ग्रंथ आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ आणि ग्रंथांचा अभ्यास आपण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा संदर्भ जसा आपल्याला गरजेचा आहे त्या पद्धतीने आपण त्याचा अभ्यास हा करू शकत असतो. अनेक लोकांना आपली रोजनिशी किंवा डायरी ज्याला आपण म्हणू शकतो ही लिहिण्याची सवय असते आणि अत्यंत महत्वाची सवय आहे, अत्यंत महत्वाचा घटक आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतो. आपण जे अनुभव घेतलेले आहेत या अनुभवांची नोंद करून ठेवणं हे त्यासाठी महत्वाचं आहे. आपण किती अनुभव समृद्ध आहोत हे याच्यामधून दिसू शकतं. भविष्यामध्ये विचार करायला लागणारे एक एखादा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाला तर त्या प्रश्नाची नोंद आपण आपल्या रोजनिशीमध्ये करणं गरजेचं आहे की ज्याचा देशाच्या विकासासाठी आपण विचार भविष्यामध्ये करू शकतो. त्यावरती नवीन काही वैचारिक मंथन करणं सुद्धा भविष्यकाळामध्ये घडू शकतं. भविष्यात विचार करणं गरजेचं ठरतं. त्यासाठी दैनंदिन नोंदी आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याला आपण अगदी सोप्या भाषेत रोजनिशी असं सुद्धा म्हणतो. एखाद्या व्यक्तीला आपले आत्मचरित्र लिहिण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीवरती या संपूर्ण माहितीवरून आपण ग्रंथ सुद्धा काढू शकतो. जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर भाऊसाहेब देऊळगावकर हे गुलग गुलबर्गा येथले हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं तुरुंगात असताना त्यांनी जी रोजनिशी लिहिलेली होती या रोजनिशीचा उपयोग हा किंवा त्यांच्या डायरीचा उपयोग हा आपल्याला इतिहासाच्या अनुषंगाने इतिहासाच्या अभ्यासासाठी आपण करू शकत असतो. नियतकालिके हा भाग सुद्धा आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. ठराविक कालावधीमध्ये प्रकाशित होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालिक. मुद्रित म्हणजे छापखान्यामध्ये जे आपण प्रकाशित करण्याचा प्रयत्न करतो, छापून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याला मुद्रित साहित्य असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला साहित्य म्हटल्यानंतर वेगवेगळ्या साहित्याचा विचार केला जातो. कलाक्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या साहित्याची गरज ते आपल्याला नेहमी पडत असते. या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा नियतकालिके हा अत्यंत महत्वाचा आणि संशोधनाचा भाग आहे की जो इतिहासामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर करू शकतो. यामध्ये मग साप्ताहिक असेल, पाक्षिक असेल, मासिक असेल, वार्षिक असेल, या सगळ्या वेगवेगळ्या घटकांचा समावेश होत असतो.
आपल्याला या शब्दांचा अर्थ सुद्धा समजणं गरजेचं आहे. साप्ताहिक म्हणजे सात दिवसांच्या कालावधीमध्ये जर एखादं पुस्तक प्रकाशित होत असेल, नेहमी सात दिवसांना प्रकाशित होणार असेल तर त्याला आपण साप्ताहिक म्हणू शकतो. पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये जर एखादं नियतकालिक प्रकाशित होत असेल तर त्याला आपण पाक्षिक म्हणू शकतो. महिन्याच्या कालावधीमध्ये जर ते नियतकालिक प्रकाशित होत असेल तर त्याला आपण मासिक म्हणू शकतो. किंवा वर्षातून एकदा ते प्रकाशित होत असेल, समाजाच्या समोर येत असेल तर त्याला आपण वार्षिक असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे या संपूर्ण वर्षामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत, इतिहासाच्या संदर्भामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ज्या काही महत्त्वाच्या समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडलेल्या असतील, मग त्या कदाचित आर्थिक बाबतीमध्ये असेल, क्रीडाच्या बाबतीमध्ये असेल, शैक्षणिक बाबतीमध्ये असेल, वैचारिक बाबतीमध्ये असेल किंवा समाजावरती प्रभाव पाडणाऱ्या इतर कुठल्याही घटकांचा जर विचार होणार असेल तर अशा घटकांचा समावेश किंवा अशा विषयांचा समावेश हा साप्ताहिक, पाक्षिक, मासिक किंवा वार्षिक या कुठल्याही नियतकालिकामध्ये आपल्याला करता येऊ शकतो. इतिहास अभ्यास करत असताना आतापर्यंत आपण ही जी सर्व प्रकार पाहिले ही लिखित साधने आहेत. या लिखित साधनांचा उपयोग आपण पुरावा म्हणून करू शकतो. या पुराव्याच्या माध्यमातून इतिहास हा किती समृद्ध होत चाललेला आहे आणि इतिहासासाठी आवश्यक असणाऱ्या घटकांचा विचार आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये टपाल तिकीटे हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. या टपाल तिकिटांच्या माध्यमातून आपण वेगवेगळे घटक समजून घेऊ शकतो. ही जी टपाल तिकीट आहे ही टपाल तिकीट ही देशाच्या अस्मितेशी निगडीत असतात. टपाल तिकीट काढत असताना किंवा तयार करत असताना, त्याचं डिझाईन करत असताना मग ती पर्यावरणावरती असतील, एखाद्या घटनेवरती असतील, एखाद्या प्रसंगावरती असतील, देशात घडलेल्या एखाद्या घटनेवरती असतील, देशाला पन्नास वर्ष पूर्ण झाली, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्याची एक खूप मोठी आठवण म्हणून असेल, किंवा राज्याचा देशाचा एखादा प्राणी पक्षी याला अनुसरून कसं त्याचं संगोपन रक्षण करता येईल या सगळ्या विचारांना अनुसरून किंवा पर्यावरणाला अनुसरून आपण ही टपाल तिकीट ही काढत असतो. या लिखित साधनांच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची छापलेली जी लिखित साधनं आहेत त्यामध्ये आपण वेगवेगळ्या घटकांचा समावेश या ठिकाणी पाहिलेला होता. यामध्ये आपण आधुनिक काळामध्ये इंटरनेट हे सुद्धा लिखित साधन उपलब्ध झालेलं आहे. इंटरनेट म्हणजे आंतरमायाजाल, आपण आंतरजाल असं म्हणू शकतो. आंतरमायाजाल असं नाही तर आंतरजाल जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकाच्या संपर्कामध्ये आपण याच्या माध्यमातून येऊ शकत असतो. जी कागदपत्र उपलब्ध होत असतात या कागदपत्राच्या माध्यमातून आपण इतिहासाच्या घडामोडी, चळवळी, सांस्कृतिक जीवन किंवा समाजामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रथा आहेत, रूढी आहेत, या सगळ्यांचा अभ्यास हा मोठ्या प्रमाणावरती आपण करू शकत असतो. इतिहासाची जी साधनं आहेत या साधनांमध्ये वेगवेगळ्या घटकांचा समावेश करून आपण इतिहास अभ्यास करत असतो. त्याच्यामध्ये लिखित साधनं आहेत, भौतिक साधनं आहेत, मौखिक साधनं आहेत, दृकश्राव्य साधनं आहेत. हे पाठाच्या सुरुवातीला आपण करत असताना हे घटक सगळे आपण त्याची उजळणी सारखं बघत आहोत. म्हणजे लिखित साधनं ही आता आपण पाहिलेली होती. प्राचीन काळामध्ये असेल, मध्ययुगीन काळामध्ये असेल किंवा आधुनिक काळामध्ये असेल, या वेगवेगळ्या कालावधीमध्ये आपण इतिहासाचं अनुकरण किंवा इतिहासाचा सखोल मार्गदर्शन, सखोल अभ्यास हा या कालामध्ये करत असतो. एकोणीसशे साठ ते दोन हजार हा जो कालावधी आपल्याला या वर्षाच्या अभ्यासासाठी निर्धारित केलेला आहे तो कालावधी हा आपल्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. हे जे घटक आहेत हे घटक आपण इतिहासाच्या माध्यमातून आपण करू शकतो. आतापर्यंत आपण पीपीटीच्या माध्यमातून एकोणीसशे साठ ते दोन हजार पर्यंत आपण कशा पद्धतीने इतिहासाचा अभ्यास करणार आहे आणि त्यासाठी कोणकोणती माध्यमं आपण वापरणार आहे हे आपण पाहिलं. हा कालावधी जो निर्धारित केलेला आहे या निर्धारित कालावधीमध्ये आपल्याला ज्या काही देशामध्ये, प्रदेशामध्ये, राज्यामध्ये, आपल्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत या घटनांचा अभ्यास हा जास्त करून आपल्या ज्ञानामध्ये भर पाडणारा असणार आहे. राज्य शासनाने हा एक चांगल्या प्रकारचा उपक्रम तयार करून आपल्याला कालावधीमध्ये अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे. या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने इतिहासाची साधनं, इतिहास इतिहासाचा अभ्यास करत असताना कोणत्या गोष्टींचा आपण विचार करायचा आहे, कोणत्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या माध्यमांचा आपण अभ्यास करायचा आहे हे निर्धारित केलेलं आहे. या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण आता कसं पाहिलं की मौखिक साधनं पाहिली, आधुनिक साधनं पाहिली, लिखित साधनं पाहिली. या वेगवेगळ्या घटकांचा, माध्यमांचा वापर करून आपण अभ्यासामध्ये आपापली प्रगती करू शकतो. आपण पुन्हा एकदा जर पीपीटी कडे गेलो तर आपल्या काही गोष्टी ह्या बारकाईने पुन्हा एकदा लक्षात येतील. बघूया आपण पुन्हा एकदा पीपीटी कडे. इतिहासाचा अभ्यास करत असताना आपल्याला काही भौतिक साधनांचा सुद्धा अभ्यास करणं काळाची गरज पडते. त्याच्यामध्ये नाणी आहेत, प्रार्थना स्थळ आहेत, दैनंदिन वापरातील वस्तू आहेत, राजमुद्रा आहे, आधुनिक स्थापत्य आहे, पेहराव, वस्तू संग्रहालय, अलंकार या सगळ्या घटकांचा वापर करून आपण इतिहासाचा अभ्यास हा मोठ्या प्रमाणावरती करू शकत असतो.
नाणी हा जो घटक आहे या वेगवेगळ्या राजांच्या कालावधीमध्ये वेगवेगळी नाणी ही उपलब्ध झालेली आहेत, परंतु आपल्याला एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीमध्ये विशिष्ट प्रकारच्या कालावधीमध्येच आपल्याला नाणी जी कशी बदलत गेलेली आहेत याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ज्या काही भारतीय संस्कृतीमध्ये प्रभाव पडणारे घटक आहेत यांचा देशाला, जगाला माहिती मिळावी यासाठी वेगवेगळ्या प्रकारची नाणी ही तयार करण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या प्रार्थना स्थळांचा सुद्धा विचार हा ऐतिहासिक दृष्टिकोनातून आपण करू शकत असतो. ही जी प्रार्थना स्थळं आहेत ही समाजाला एकत्र आणणं, एकोपा निर्माण करणं यासाठी निर्माण केलेली आहेत. भविष्य काळामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये संघर्ष न होता ती एकोप्याने कशी राहतील यासाठी ही प्रार्थना स्थळं ही महत्वाचं काम करणार आहेत. किंवा दैनंदिन वापरातील ज्या वस्तू आहेत या वस्तू त्या इतिहासामध्ये आपल्याला त्यांचा पुरावा म्हणून मोठ्या प्रमाणावरती अभ्यास करू शकतो आपण. काळानुसार बदलणाऱ्या वस्तू त्या कशा बदलत गेल्या, विशेषतः एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीमध्ये जो बदल घडलेला आहे, स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये जो बदल घडलेला आहे त्या बदलाच्या संदर्भामध्ये वस्तूंमध्ये होणारा बदल, सर्वसामान्य लोकांच्या वापरामध्ये येणाऱ्या वस्तू यावरून सुद्धा आपण समाजामध्ये असणारा आर्थिक, सामाजिक, राजकीय स्थैर्य कसं बदलत गेलं याचा इतिहासाच्या अनुषंगाने आपण अभ्यास करू शकतो. राजमुद्रा ही सुद्धा अत्यंत महत्वाचा अभ्यासाचा, इतिहासाचा घटक आहे. आधुनिक स्थापत्य जेव्हा इमारतींचा विचार केला जातो तेव्हा ब्रिटिशकालीन इमारती आणि आधुनिक काळातील इमारती यांच्यामध्ये असणारा बदल हा आपल्याला जास्त करून जाणवत असतो. आधुनिक काळामध्ये असणारा स्थापत्य शैली ही अत्यंत विस्तारित आणि विकसित झालेली आपल्याला दिसून येते. पेहराव, पेहराव म्हणजे कपड्यांमध्ये असणारा किंवा आपल्या त्या कपड्यांचा बदल आहे याच्यामध्ये असणारा बदल आपल्याला या पेहरावाच्या माध्यमातून समजू शकतो. राज्याच्या विविध भागामध्ये किंवा देशाच्या विविध भागांमध्ये जर आपण भ्रमंती केली तर आपल्याला असं लक्षात येतं की वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या संस्कृतीचे लोक राहतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्या पेहरावामध्ये असणारा घटक किंवा त्यांच्या पेहरावामध्ये असणारा बदल हा समाजाच्या दृष्टीने, इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. वेगवेगळी वस्तू संग्रहालय जी आहेत ती आपल्याला पुरातन काळ, मध्यकाळ आणि आधुनिक काळ याचा संगम करण्याचा प्रयत्न किंवा एकमेकांमध्ये बदल घडण्याचा अभ्यास घडवून आणण्यासाठी आपल्याला जास्त करून उपयोगी पडतात. वस्तू संग्रहालय ही त्या त्या परिसरामध्ये, जसं की पुण्यामध्ये जर आपण पाहिलं राजा केळकर वस्तू संग्रहालय आहे, अत्यंत विकसित अशा प्रकारचे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये असणारे हे संग्रहालय आहे. त्याच्यामध्ये असणाऱ्या वस्तूंचा वापर आपण पुरावा म्हणून पाहू शकतो. वेगवेगळी नाणी कशी बदलत गेली, वेगवेगळे अलंकार कसे बदलत गेले, आधुनिक काळाचा आणि त्यांचा संबंध काय आहे हे सहसंबंध अभ्यास करण्यासाठी सुद्धा आपल्याला या भौतिक साधनांचा विचार हा इतिहासाच्या दृष्टीने, इतिहासाच्या अनुषंगाने आपल्याला करू शकतो. कदाचित आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की इतिहास अभ्यासाची भौतिक साधने कोणती सांगा, स्पष्ट करा, असा प्रश्न आपल्याला कदाचित विचारला जाऊ शकणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he ji office आहे किंवा हे जे प्रमुख आहे, ऑफिस कार्यालय आहे, हे आपल्या संपूर्ण देशाचं निधी कशा पद्धतीने निर्माण करायचा, किती प्रमाणामध्ये निर्माण करायचा, याचं कार्यालय जे आहे ते मुंबईमध्ये आहे आणि ते संपूर्ण नियंत्रण हे त्याचं करत असते. या नोटा जर आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की यांच्या रंगांमध्ये झालेला बदल, त्यांच्या कालावधीमध्ये झालेला बदल किंवा त्यांच्या चित्रांमध्ये झालेला बदल हा आपल्या संस्कृतीला उद्बोधक आहे, संस्कृतीला मार्गदर्शन करणारा हा घटक आहे. वेगवेगळ्या नोटा जर आपल्याला या ठिकाणी पाहिल्या तर त्यांच्या डिझाईनमध्ये असणारा बदल आपल्याला लक्षात येतो. नोटा ह्या आपल्या देशाच्या संस्कृतीशी एकरूप होणाऱ्या घटकाचा भाग आहे. वेगवेगळ्या रंगामध्ये बनवलेल्या वेगवेगळ्या डिझाईनच्या या नोटा किंवा वेगवेगळ्या स्ट्रक्चर असणाऱ्या नोटा या देशाच्या चलनामध्ये सध्या आपण वापरत असतो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये असणारं जे वैशिष्ट्य आहे हे वैशिष्ट्य सुद्धा संग्रहालयाच्या माध्यमातून आपण बघू शकतो. संग्रहालय ही बोलत असतात, ऐकण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण करणं, विकसित करणं ही काळाची गरज आहे. संग्रहालयांमध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला त्या काळामध्ये घडलेल्या घटकांची साक्ष आपल्याला देत असतात. जे आपण लिखित साधनं बघत असतो त्याच्यामध्ये वेगळा प्रकार येतो तो म्हणजे मौखिक साधनं. वेगवेगळ्या प्रकारची मौखिक साधनं आपल्याला उपलब्ध होत असतात. कवितेच्या माध्यमातून असेल, पाठाच्या माध्यमातून असेल, पुस्तकांच्या माध्यमातून असेल किंवा कवींच्या माध्यमातून असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण इतिहास हा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या अनुषंगाने आपण अभ्यास करत असतो. पुणे या ठिकाणी एकोणीसशे साठ साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने भारतीय फिल्म और टेलिव्हिजन संस्था ही स्थापन करण्यात आलेली होती. तिला आपण F T I I Film and Television Institute of India असं म्हणतो आणि या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावरती इतिहासाचा अभ्यास करत असतो. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, संस्कृती या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इतिहास कसा बदलत गेलेला आहे, इतिहासाचा अभ्यास आपण या अनुषंगाने करणं हे जास्त आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. राजकारणात काय बदल घडले, समाजकारणात काय बदल घडले, कला क्षेत्रात काय बदल घडले. कला म्हटल्यानंतर केवळ आपण चित्रकला असं म्हणू शकत नाही, तर कलेची जी वेगवेगळी अंग आहेत या वेगवेगळ्या अंगांचा समावेश या कला क्षेत्रामध्ये होऊ शकतो. क्रीडा म्हटल्यानंतर वेगवेगळ्या क्रीडांचा समावेश या क्रीडा विभागामध्ये होत असतो. आपण सर्वजण शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेत असतो. त्या ठिकाणी आपली शारीरिक, मानसिक जी क्षमता आहे ती सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्यांचा वापर हा इतिहासामध्ये आपण कसा करतो, वेगवेगळ्या कालावधीमध्ये खेळांचे नवीन नवीन प्रकार कसे आले, ते कोणत्या कालावधीमध्ये आले, त्याचे नियम नियमावली काय, हे क्रीडा इतिहासाच्या संदर्भामध्ये आपण पाहत असतो किंवा बदल करू शकतो. संस्कृती हा खूप मोठा व्यापक शब्द आहे, या सगळ्यांचा समावेश आपण संस्कृतीमध्ये करू शकतो. किंवा नुसतं भारतीय संस्कृती असं जरी म्हटलं तर भारतीय संस्कृती ज्यावेळेस शब्द उच्चारतो त्यावेळेस भारतामध्ये असणाऱ्या लहानात लहान घटकापासून वेगवेगळ्या घटकांपर्यंत विशाल व्याप्ती असणारा हा शब्द हा आपल्याला मोठ्या प्रमाणाचा घटक हा दाखवून देऊ शकतो. या वेगवेगळ्या थोर पुरुषांच्या माध्यमातून आपण समाज घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशा या सर्व व्यक्तींनी आपल्या देशाला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांच्या विचारांच्या माध्यमातून देश हा आणखीन समृद्ध होणार आहे. त्यामुळे या अशा या आणि अशा अनेक व्यक्तींचा विचार आपल्या देशाला मार्गदर्शक ठरणार आहे. नमस्कार. इतिहास अभ्यासाची अभ्यासाची जी साधनं आहेत ही साधनं खूप व्यापक आहेत आणि या व्यापक दृष्टीचा विद्यार्थ्यांमध्ये समावेश व्हावा ही खरे म्हणजे शासनाची भूमिका आहे. जी मौखिक साधनं असतील, लिखित साधनं असतील, दृकश्राव्य माध्यम असतील, या सर्व साधनांचा वापर करून एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालावधीमध्ये इतिहासामध्ये काय बदल घडला, आपल्या राज्यामध्ये असेल, प्रदेशामध्ये असेल, देशामध्ये असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीचा जरी आपण विचार केला तर या सर्व घटकांमध्ये काय काय बदल घडले हे इतिहासाच्या अनुषंगाने अभ्यास करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.